मांडवगण फराटा जिल्हा परिषद पंचायत समिती झालेल्या मतदानाबाबत सुधीर फराटे यांची प्रतिक्रिया.
आज सकाळी 7:30 वाजल्यापासून जिल्हा परिषदेसाठी 12 जिल्ह्यांमध्ये मतदान प्रक्रिया चालू होती. त्यामध्ये मांडवगण फराटा जिल्हा परिषद गटातून स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार आदरणीय दादा पाटील फराटे, विजूभाऊ गद्रे आणि दीपालीताई नागोडे या विकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे जात असताना आत्ताची जी आकडेवारी मांडवगण गावाची उपलब्ध होत आहे त्यानुसार जवळपास 72% मतदान या ठिकाणी झालेलं आहे आणि संपूर्ण दिवसभरामध्ये अगदी शांततेमध्ये आणि प्रचंड उत्साह मतदारांमध्ये या ठिकाणी दिसून आला. निश्चितपणे एक चांगले संकेत या माध्यमातून झालेल्या मतदानातून दिसून येत आहेत आणि लोकांची जी भूमिका होती त्या भूमिकेला न्याय देण्याचं काम निश्चितपणे स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून झालेलं आहे आणि आम्ही घेतलेल्या भूमिकेला आपल्या मांडवगण फराटा जिल्हा परिषद गटातील 14ही गावातील जनता निश्चितपणे न्याय देईल अशी आम्हाला खात्री आहे. परवा होणाऱ्या निकालामध्ये निश्चितपणे कपशी आणि छत्री चिन्हांवरील उमेदवार निवडून आलेले आपल्याला दिसतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.